अयोध्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्ताने साताऱ्यातील गांधी मैदान या ठिकाणी खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्या उपस्थितीमध्ये 1 लाख दिव्यांचा दीपोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. पाहुयात या उत्सवाची काही खास दृश्ये. साताऱ्यात मोठ्या स्वरूपात कार्यक्रमांचे आयोजन महायुतीच्या वतीने करण्यात आलेले आहे. यावेळी सातारा शहरातील गांधी मैदान या ठिकाणी खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्या हस्ते श्रीरामाची महाआरती करण्यात आलेली आहे. यावेळी या मैदानावर 1 लाख दिवे प्रज्वलित करण्यात आलेले आहेत. दीपोत्सव मोठ्या संख्येने सातारकरांनी हजेरी लावून एक दिवा श्रीरामासाठी लावून हा दीपोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. भारतीय जनता पक्षाने पुढाकार घेत साताऱ्यातील गांधी मैदानावर 1 लाख रामज्योती पेटवण्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यास उत्साही प्रतिसादही लाभलेला आहे. भव्य दिव्य काढलेल्या रांगोळ्यांवर या रामज्योती पेटवण्यात आलेल्या आहेत. यावेळी खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांच्यासह लोकप्रतिनिधी व मान्यवरही सहभागी होते. हा सोहळा पाहण्यासाठी सातारा शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. लहानग्यांनी प्रभू श्रीरामची महती आपल्या भाषणांतून सांगितली. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाहक मुकुंद आफळे यांनी मार्गदर्शन केलेले आहे. फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आलेल्या आहेत. सार्वजनिक मंडळांनी तसेच प्रतापगंज पेठेतील श्रीराम मंदिरामार्फत मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यासही उत्साही प्रतिसाद लाभलेला आहे. अनेक युवक युवती, लहान मुले, महिलांचा सहभाग हा लक्षणीय राहिलेला आहे. या संपूर्ण सोहळ्याने साताऱ्याची जणू काही राममय अयोध्या नगरी बनलेली आहे.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू स्वामी सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. कनकाचे हात करी धनुष्य बाण, मांग पुढे जोडून माई राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू प्रभू सुंदर मेघश्याम. वर शत्रुघ्न दोघे चौऱ्या डाळती, वर शत्रुघ्न दोघे चौऱ्या डाळती, सिंहासनी आरुढले जानकीपती, सिंहासनी आरुढले जानकीपती. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. लक्ष्मणाने सेवा केली रामचंद्राची, लक्ष्मणाने सेवा केली रामचंद्राची. 14 वर्षे आहार निद्रा नाही तयाची, 14 वर्षे आहार निद्रा नाही तयाची. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. विष्णुदास नामा म्हणे मागणे हेची, विष्णुदास नामा म्हणे मागणे हेची, रामा मागणे हेची. अखंडित सेवा घडो रामरायाची, अखंडित सेवा घडो रामचंद्राची. श्री श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम.
राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. शिवाजी महाराज की
छत्रपती.
प्रभू रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आपल्या सर्वांच्या यासाठी 500 वर्ष सर्वांनी संघर्ष केला आणि जे स्वप्न आज आपल्या सर्वांचं साकार.
आहे. संपूर्ण देशामध्ये एक आज उत्साहाचं वातावरण आपण बघतोय, अनुभवतोय आणि आपणही त्याच्यामध्ये सहभागी झालेलो आहे. आज देशामध्ये एक राम मंदिर समाजाला मिळालेलं आहे. सर्व समाज आज संपूर्ण गावागावामध्ये, शहरांमध्ये एक होऊन या रामाच्या भक्तीमध्ये लीन झालेला आहे. आपल्या सातारा जिल्ह्यामध्येही सर्व गावांमध्ये हा सोहळा चांगल्या प्रकारे साजरा केला जात आहे. अगदी हजारो गावांमध्ये, 1000-3000 गावांमध्ये पालखीमधून मिरवणुका आपण काढलेल्या आहेत. आपल्या सातारामध्येही श्री महाराज साहेबांच्या विचारानं आज आपण हा जो कार्यक्रम केलेला आहे, हा खरोखरच हा कौतुकास्पद असा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये सातारवासियांनी चांगल्या प्रकारे सहभाग घेतला आणि 1 लाख दिवे आज आपण इथे प्रज्वलित केलेले आहेत. त्यामुळे एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण हे सातारमध्ये निर्माण झालेलं आहे. इथून पुढच्या काळामध्येही हा आपण समाज एक राहून अशा स्वरूपाचं एक वातावरण, भक्तिमय वातावरण सातारामध्ये ठेवूया, असं मी एक शुभेच्छा देतो आणि मी माझं बोलणं थांबवतो.
श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय जय राम.
Shri Ram Jai Ram Jai Jai Ram. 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 Shri Ram Jai Ram Jai जय राम. श्री राम जय राम जय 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 जय राम.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.